अवकाळी पावसाने सध्या विभागात जोरदार हजेरी लावली आहे. विभागातील काही जिल्ह्यात मुसळधार तर काही ठिकाणी मध्यम तसेच हलक्या सरी. अनेक वर्षानंतर अवकाळी पाऊस धो धो कोसळतोय. गेल्या सत्तावीस दिवसात विभागातील आठही जिल्ह्यात पडलेल्या पावसाची नोंद करण्यात आली आहे.
तर मराठवाड्यात पडलेल्या अवकाळी पावसाची हवामान विभाग छत्रपती संभाजीनगर आणि विभागीय आयुक्त कार्यालयानं माहिती प्रसिद्ध केली आहे. ग्राफिक्सच्या माध्यमातून जाणून घेऊयात मराठवाड्यातल्या पावसाची विद्यमान परिस्थिती. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात चौदा पॉईंट सात मिलीमीटर सामान्य पावसाची नोंद करण्यात आली असून गेल्या सत्तावीस दिवसात तेरा पावसांची नोंद आहे. तर एकूण पाऊस एकशे एक्केचाळीस पॉईंट सात टक्के झाला असून संपूर्ण पावसाची टक्केवारी नऊशे एकसष्ट पॉईंट नऊ टक्के नोंद करण्यात आली आहे. जालना जिल्ह्यात सोळा पॉईंट चार मिलीमीटर सामान्य पावसाची नोंद करण्यात आली असून गेल्या सत्तावीस दिवसात चौदा पाऊस झाल्याची नोंद करण्यात आली आहे. तर एकूण पाऊस एकशे सत्तावन्न पॉईंट चार टक्के झाला असून संपूर्ण पावसाची टक्केवारी ही नऊशे एकोणसाठ पॉईंट आठ टक्के नोंद करण्यात आली आहे. बीड जिल्ह्यात पंधरा मिलीमीटर सामान्य पावसाची नोंद करण्यात आली असून गेल्या सत्तावीस दिवसात तेरा पावसाची नोंद करण्यात आली आहे. तर एकूण पाऊस एकशे एक्क्याऐंशी पॉईंट दोन टक्के झाला असून संपूर्ण पावसाची टक्केवारी एक हजार दोनशे आठ पॉईंट शून्य इतकी नोंद करण्यात आली आहे. लातूर जिल्ह्यात एकोणीस पॉईंट सात मिलीमीटर सामान्य पावसाची नोंद करण्यात आली आहे. सत्तावीस दिवसांमध्ये तेरा दिवस पावसाची नोंद करण्यात आली आहे. तर एकूण दोनशे सहा पॉईंट पाच टक्के पाऊस झाला असून या पावसाची संपूर्ण टक्केवारी ही एक हजार अठ्ठेचाळीस पॉईंट दोन टक्के नोंद करण्यात आली आहे. धाराशिव जिल्ह्यात पंचवीस पॉईंट नऊ मिलीमीटर सामान्य पावसाची नोंद झाली असून गेल्या सत्तावीस दिवसात तेरा दिवस पावसाची नोंद करण्यात आली आहे. तर एकूण पाऊस तीनशे वीस पॉईंट नऊ टक्के झाला असून संपूर्ण पावसाची टक्केवारी ही आठशे एक्क्याण्णव पॉईंट पाच टक्के इतकी नोंद करण्यात आली आहे. नांदेड जिल्ह्यात अकरा मिलीमीटर सामान्य पावसाची नोंद करण्यात आली असून गेल्या सत्तावीस दिवसात नऊ दिवस पावसाची नोंद करण्यात आली आहे. तर एकूण पाऊस एकशे दहा पॉईंट पाच टक्के झाला असून संपूर्ण पावसाची टक्केवारी ही एक हजार चार पॉईंट पाच टक्के नोंद करण्यात आली आहे. परभणी जिल्ह्यात चौदा पॉईंट दोन मिलीमीटर सामान्य पावसाची नोंद करण्यात आली असून गेल्या सत्तावीस दिवसात नऊ पावसाची नोंद करण्यात आली असून एकूण पाऊस एकशे चार पॉईंट तीन टक्के झालाय आणि संपूर्ण पावसाची टक्केवारी ही सातशे चौतीस पॉईंट पाच टक्के नोंद करण्यात आली आहे.
त्यासोबतच हिंगोली जिल्ह्यातही अकरा पॉईंट सात मिलीमीटर सामान्य पावसाची नोंद झाली आहे. गेल्या सत्तावीस दिवसात आठ दिवस पावसाची नोंद करण्यात आली आहे. तर एकूण पाऊस एकशे दहा पॉईंट सात टक्के झाला असून संपूर्ण पावसाची टक्केवारी नऊशे शेहेचाळीस पॉईंट दोन टक्के नोंद करण्यात आली आहे. तर ही होती विभागात पडलेल्या अवकाळी पावसाची सविस्तर माहिती. वेगवेगळ्या पडलेल्या पावसाची माहिती मिळवण्यासाठी नियमित पाहत रहा MCN news.